सो सगळ्या पत्रकारांना मी विनंती करेन, जर तुमच्या मनात जे काही प्रश्न आहेत ते रितेश सरांना तुम्ही विचारू शकता.
हॅलो हॅलो, रितेश सर इथे. नमस्कार, मी नितीन मोरे लेट्सअपमधून.
नमस्कार नितीन.
खरंच खूप भारी वाटतंय जेव्हा प्रोमो आला, सहावा सीझन येते आणि त्या प्रोमोची जी हवा झाली ती हवा आजपर्यंत आहे आणि आम्हा पत्रकारांमध्ये सुद्धा खरंच एक्साइटमेंट आहे की आता या वर्षी काय नवीन बघायला मिळणार आहे. मला गेल्या वर्षीशी निगडीत एक प्रश्न तुम्हाला विचारायला आवडेल की जेव्हा घरामध्ये वादविवाद होतात किंवा घरामध्ये जेव्हा कोणत्याही कारणावरून भांडणं वगैरे होतात तेव्हा त्या घराचं वातावरण बिघडतं, पण कधी कधी त्या शोचे होस्ट म्हणून तुम्ही होतात आणि तुमचा सुद्धा कधी कधी पारा चढतो. तर या सगळ्या गोष्टीला या वर्षी जर असं काही घडलं तर रितेश देशमुख कशा पद्धतीने हँडल करतात?
काय ना की काही काही रिॲक्शन्स इम्पल्सिव्ह असतात. असा विचार करू शकत नाही आपण की प्रत्येक वेळा पारा चढणार आहे, त्या आठवड्यात काय घडलंय नेमकी, त्याचं कसं रिॲक्शन झालेलं आहे. आणि काही काही गोष्टी खरं म्हणजे मला पर्सनली न घेता मला असं वाटतंय की महाराष्ट्राच्या पर्स्पेक्टिव्ह मधून मी घेतो. आमची टीम सुद्धा तसा विचार करते की बाबा लोक काय विचार करतात, लोकांचे काय प्रश्न असतील. असं नेहमी असू शकत नाही की हे सगळे प्रश्न माझे स्वतःचे आहेत, पण बऱ्याच वेळा असं असतं की त्यावेळेस महाराष्ट्र काय विचार करतोय, रिॲक्शन्स काय येत आहेत आणि काय प्रश्न विचारले पाहिजेत. पण नेहमीच असं होत नाही, कधी कधी इम्प्रॉम्प्टू माझ्या मनातल्या काही गोष्टी असतील त्या सुद्धा त्यावेळेस निघतात तिथे आणि त्या काही म्हणजे सुखद असतील, काही रागात पण असू शकतात. पण ते मी आता असं सांगू शकणार नाही की मी कसं रिॲक्ट करेन, कारण की त्यावेळेस पण मी प्लॅन करून गेलो नव्हतो. या सीझनमध्ये सुद्धा मी प्लॅन करून जाणार नाही.
Thank you, thank you. अजून एक प्रश्न आहे सर.
जी.
गेल्या वर्षी काही स्पर्धकांनी आपलं स्वतःचं नाव व्हावं किंवा टीव्हीवर आपण दिसावं म्हणून त्यांच्यापेक्षा सिनियर कलाकारांना किंवा त्यांच्यापेक्षा सिनियर कंटेस्टंटला त्यांचा अपमान सुद्धा केला. पण या सगळ्या सिच्युएशन जर या वर्षी सुद्धा अशीच घडली किंवा अशा एखादा काही प्रसंग आला की ज्याच्यामुळे खूपच विचित्र आम्हाला बघायला वाटेल किंवा टीव्हीवर दिसेल, तर या गोष्टीकडे रितेश देशमुख होस्ट म्हणून कशा पद्धतीने?
बरं, जसं गेल्या वर्षी रिॲक्शन होत्या, काही काही गोष्टी असतात ज्या प्रत्येक व्यक्तीची जी मर्यादा असते ती राखण्याचा प्रयत्न होस्ट म्हणून सुद्धा आणि चॅनल म्हणून सुद्धा आणि शो म्हणून सुद्धा ते आम्ही राखण्याचा नक्कीच प्रयत्न आणि प्रयास करणार आहोत.
सर, वृषाली काणे, सेलिब्रिटी कट्टामधून. तुम्हाला जर बिग बॉस मराठीच्या घरामध्ये एक आठवडा राहायची संधी मिळाली तर तुमचा गेम प्लॅन कसा असणार आहे? आणि अजून एक प्रश्न आहे, बिग बॉस सीझन 6 मध्ये कंटेस्टंटसाठी शॉकिंग फॅक्टर कोणता असणार आहे?
शॉकिंग फॅक्टर जर मी आत्ता सांगितलं तर ते कंटेस्टंट प्रिपेअर होऊन जातील, म्हणून तो शॉकिंग फॅक्टर जो आहे तो त्या आठवड्यात त्यावेळेसच तुम्हाला कळेल. आणि शॉकिंग फॅक्टर्स नक्कीच आहेत. आणि तुमचा पहिला प्रश्न होता की बिग बॉस मध्ये जर एक आठवडा मला राहायची संधी मिळेल,
संधी मिळाली तर तुमचा गेम प्लॅन कसा असणार आहे?
तो होस्ट बघून मी ठरवेल.
वा सर, वा.
Thank you.
Good answer.
इथे भाग्यश्री, महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन कडून. सध्या निवडणूक आणि राजकारणाचे वारे आहेत आपल्या इथे, तर कोणत्या नेत्याला बिग बॉस मराठीचं तिकीट मिळालं का यावर्षी? हो किंवा नाही?
ज्यांना पार्टीचे तिकीट मिळाले नाही त्यांना बहुतेक तिकीट.
बिग बॉसच्या घराचं कोणाला मिळालंय का? हो किंवा नाही?
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की मला अजून त्याची माहिती नाही, पण समजा जर पार्टीचं तिकीट मिळालं नसेल तर इथं पण मिळू शकतं का नाही ते पण माहित नाही.
हे सर जास्त कठीण आहे, इथलं तिकीट मिळवणं जास्त कठीण आहे.
Thank you.
Thank you Bhagesh.
नमस्कार सर, श्रावणी विलास लगेश्री, मराठी वर्ल्ड एंटरटेनमेंटकडून.
नमस्कार.
मला विचारायचं आहे की मराठी प्रेक्षक बिग बॉसला फक्त शो म्हणून नाही तर भावना म्हणून बघतायत. या प्रेक्षकांच्या अपेक्षांचं ओझं होस्ट म्हणून तुम्हाला कधी जाणवलंय का? आणि बिग बॉस मराठीमुळे तुमचं आणि प्रेक्षकांचं एक नवीन नातं निर्माण झालंय, त्या बाबतीत काय बोलाल?
आता ना मी माझे मुलं फुटबॉल खेळायला जातात शनिवार रविवार पवनासाठी, आणि मी जेव्हा जातो तर लहान मुलं ना मला बिग बॉस म्हणून म्हणतात. माझं नाव सुद्धा माहिती असतं त्यांना, Bigg Boss, Bigg Boss, Bigg Boss. तर कुठेतरी वाटतं की एक नवीन ओळख ह्या शोनी सुद्धा मला दिलेली आहे, त्यासाठी मी या शोचा अत्यंत आभारी आहे. आणि दुसरा प्रश्न काय होता तुमचा?
तुमचं आणि प्रेक्षकांचं एक वेगळं नातं निर्माण झालंय, त्या बाबतीत तुम्ही काय बोलाल?
नाही, तेच अपेक्षांचं ओझं तुम्ही असं म्हणाला होता. तर प्रत्येक शो नंतर ना असे बरेचसे ऑनलाईनवर लाईव्ह रिव्ह्यूज करतात, आणि कधी कधी मला वाटतं की हा तर माझ्यापेक्षा चांगला करतो रिव्ह्यू, कारण ते एवढे इन्व्हॉल्ड असतात. तुम्ही म्हणाल की भावना आहे, एक इमोशन आहे, आणि त्याच इमोशनमुळे बरेचसे लोक जे आहेत ते एवढे इमोशनली इन्व्हेस्टेड असतात. आणि मला वाटतं की ते ह्या शोची एक विक्ट्री आहे की प्रत्येक प्रेक्षकाला इमोशनली ते इन्व्हॉल्व करून घेतात. प्रत्येकाला वाटतं की माझं एक म्हणणं आहे, मला हे सांगायचं, ही व्यक्ती मला आवडली नाही किंवा हा व्यक्ती व्यवस्थित आणि दर दिवशी शो संपला की त्यांचं ते लाईव्ह सुरू होतं लगेच आणि त्यांचे रिएक्शन पाहायला मला फार आवडतं. असं नाही की प्रत्येक वेळा मला वाटतं की बाबा मी हा प्रश्न उचलणार आहे, परंतु बऱ्याच वेळा गेल्या वर्षी असं झालेलं आहे की काही काही त्यांचे जे पॉईंट्स मला वाटतं ते इम्पॉर्टंट आहेत, ते आम्ही इन्कॉर्पोरेट केलेले आहेत. तर आमच्या शोमध्ये आम्ही जे आहे फक्त आम्हाला जे सांगायचं त्याचाच विचार करत नाही, परंतु प्रेक्षकांना काय म्हणायचं आहे, त्यांचे काय मुद्दे आहेत, ते पण कधी कधी आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो.
नमस्कार रितेश सर, प्रेरणा, सकाळ डिजिटल साम टीव्ही मधनं.
नमस्कार प्रेरणा.
प्रोमो बघून उत्सुकता अर्थात वाढली आम्हा सगळ्यांचीच आणि बिग बॉस सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे, त्यामुळे उत्सुक आहोत हा सीझन देखील बघण्यासाठी. माझा प्रश्न आहे की तुम्ही आणि सलमान भाऊ जेव्हा केव्हा एकत्र येतात, संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावतात. यंदाच्या सीझनमध्ये सलमान भाऊ येण्याची शक्यता आहे का? तुम्ही त्यांना घेऊन येणार का?
ते आले तर चांगलंच आहे आणि ते येतील अशी अपेक्षाही आहे. पण मला असं वाटतं की सलमान भाऊने त्यांचा सीझन पूर्ण केलेला आहे आणि या सीझनची सुरुवात सुद्धा त्यांच्या शोच्या फिनालेमध्ये झालेली आहे. म्हणून त्यांचा पाठिंबा, साथ, प्रेम, आशीर्वाद हे नेहमीच माझ्याबरोबर आणि बिग बॉस सीझन बरोबर असणार आहे.
Thank you. अजून कोणाला काही प्रश्न आहेत का?
मग त्यांना माईक माईक मिळाला? माईक आहे तुमच्याकडे?
Hi Ritesh, Kiran from Amar Ujala.
नमस्कार.
Ritesh, कई सारे reality shows including Bigg Boss में सेलिब्रिटी कपल पार्टिसिपेट करते हैं, तो कभी आपको और जेनेलिया को मौका मिले, फिर चाहे बिग बॉस में हो आने वाले समय में या फिर कोई रियलिटी शो में एक साथ अपनी लव केमिस्ट्री या अपना equation as a reality couple कभी दिखाना चाहेंगे या कभी मौका मिले तो करना चाहेंगे?
अगर उनके पास बजट हो जरूर.
इक्वेशन की बात करें कपल की, तो किस तरह की बातें हैं जो आपको लगता है कि स्क्रीन पे दिखा सकते हैं और स्क्रीन पे नहीं दिखाना चाहिए?
मैं सवाल नहीं समझा, कौन से कपल की और क्या करेंगे?
अगर कपल कोई रियलिटी शो में पार्टिसिपेट करते हैं तो आपको लगता है कि हर बातें जो है वो स्क्रीन पे दिखाना वैल्यूएबल है या कुछ चीज़ों को एक्सप्लेन करना चाहिए?
जी जी. नहीं, मुझे ऐसा लगता है कि ये हमारी ये धारणा होती है कि जो हो रहा है वो सारी चीजें दिखाई जा रही है. बहुत सारी चीजें होती है जो नहीं दिखाते और अनफॉर्चुनेटली वो बातें ऑडियंस तक पहुंचती नहीं है, इसलिए ऑडियंसेस उन्हें अप्रिशिएट नहीं कर पाते. पर जब कभी भी कोई कपल टीवी पर जाते हैं तो उन्हें मुझे लगता है कि पता होता है कि what are the things they are dealing with. तो बहुत सारी चीज़ें होती है जो नहीं पता बोलना चाहते, पर बहुत सारी चीज़ें होती है जो जताना चाहते, बोलना चाहते, इसलिए वो शो पर दिखाई देता है. But I think we need to really give it to the channels also for lot of things, and I am privy to it, कि जो चीज़ें वो नहीं दिखाते, पता है कि ये टीआरपी लगेगी, पता है एक्साइटिंग है, शॉकिंग है, पर कहीं कई बार मॉरली करेक्ट चीज़ें भी हमें ये बताती है कि ये नहीं दिखाना चाहिए, आगे नहीं जाना चाहिए.
We respect.
Absolutely. हमें लगता है कि चैनल शायद पर्सनल चीज़ों के बारे में रिस्पेक्ट नहीं करती या एक्सप्लॉइट करना चाहती, ऐसा नहीं होता. बहुत सारी चीज़ें हैं, जब आपको पता चलेगा, लगेगा अरे ये हुआ था, ये दिखाया नहीं. हाँ, लेकिन कभी कभी it's not only about contestants. I think the channel and the show also thinks about the families. माता पिता, भाई बहन, ये सब कपल जब आते हैं तो उनकी बात नहीं होती, तो मुझे लगता है दोनों की परिवारों की बातें होती है. तो we really look into how this is going to affect the families. It's not only about those two people. उनके बच्चे होंगे जो स्कूल में जाएंगे तो क्या होगा, ये सारी रिस्पॉन्सिबिलिटी लेकर ये शो चलता है. सिर्फ इसलिए नहीं चलता कि कोई भी शॉकिंग चीजें दिखानी है टीआरपी के लिए.
Thank you sir, thank you Kiran, thank you, thank you so much. तुम्ही सगळे इथे आलात आणि मला असं वाटतं की आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळालेली आहेत. सहावा सीझन आहे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या घराचं दार आता उघडणार आहे. मनोरंजनाचा षटकार लागणार आहे. आत आलेल्या स्पर्धकांच्या नशिबाचा गेम पालटणार आहे. तेव्हा 11 तारखेपासून सज्ज होऊया एक घमासान पाहायला. 11 तारखेला मनोरंजनाचं महाद्वार उघडणार आहे. पण आता तुम्ही सगळे पत्रकार इतक्या आपुलकीने इथे आलात, सो तुमच्यासाठी रिफ्रेशमेंटचं काउंटर ओपन करण्यात आलेलं आहे. सो प्लीज एन्जॉय. पण मात्र लक्षात ठेवा, 11 जानेवारीला रात्री ठीक 8 वाजता सुरू होतोय सुसाट एंटरटेनमेंटचा झिंगाट प्रवास, महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा show Bigg Boss Marathi season 6. Bigg Boss Marathi co-powered by Dhanuke Properties आणि Santoor Soap, special partners M5K, Laticrete Tiles Adhesive, Pitambari Dishwash Gel, Puna Gadgil and Sons, Gemini Cooking Oil आणि Cotton King. Associate sponsor Society TV. Thank you so much. Thank you guys. Thank you Ritesh sir.
मी आता जान्हवीला ऐकत होतो, हे जसं स्पॉन्सरचे नाव घेतात मी पण पाठ करत होतो की हे सगळे नाव मला घ्यायचे.
मला घ्यायची.
Thank you so much.
Thank you, thank you guys. Sir, center.